हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट Mahad संचालित मुक्तांगण या Mahad शहरातील नवेनगर येथील दिव्यांग मुलांच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मंगळवार अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मोफत वैद्यकीय तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरासाठी Mahad डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर नितीन देशमुख, प्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर सुनील शेठ, वरिष्ठ मार्गदर्शक डॉक्टर प्रभाकर जाधव, आदित्य नर्सिंग होमचे डॉक्टर आदित्य म्हामुणकर, अस्थिरोगतज्ञ डॉक्टर आदित्य मपारा, फिजिओ डॉक्टर सेतुल भारंबे, दंतचिकित्सक डॉक्टर राहुल वारंगे, डॉक्टर समिता नावकर, डॉक्टर अनिल काकड, डॉक्टर अशरफ अली इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या तसबिरीस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी शाळा व्यवस्थापन व विद्यार्थ्यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे यथोचित स्वागत करण्यात आले. डॉक्टर नितीन देशमुख, डॉक्टर सुनील शेठ आणि डॉक्टर प्रभाकर जाधव यांनी याप्रसंगी थोडक्यात आपले विचार व्यक्त करून उपस्थित विद्यार्थ्यांच्या पालकांना बहुमोल असे मार्गदर्शन केले. हिरवळ एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष जलनायक किशोर धारिया यांच्या सामाजिक बांधिलकीतून या शाळेत जवळपास पस्तीस विद्यार्थी शिक्षण घेत असून शाळेतील शिक्षक व कर्मचारी वर्ग देखील या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत तळमळीने काम करीत आहेत. आयोजित शिबिराच्या माध्यमातून डॉक्टरांमार्फत उपस्थित विद्यार्थ्यांची विशेष आरोग्य तपासणी करण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांच्या आरोग्यविषयक समस्या जाणून घेत पालकांच्या मनातील शंका कुशंकांचे डॉक्टरांनी समाधानकारकरित्या निरसन केले. यावेळी मुक्तांगण शाळेतर्फे मुख्याध्यापिका मंजुषा साबळे, श्रद्धा चोरगे, मयुरी कळमकर, वृंदा साबळे, सुयोग शिंदे, शैलजा घोटाळकर, अंकिता मोरे इत्यादी शिक्षक, कर्मचारी व पालकवर्ग उपस्थित होते.
ही मुलं कशी स्वतःहून सेल्फ सफिशियंट होतील. सेल्फ सफिशियंटचा अर्थ स्वतःहून स्वतःची काळजी घेणं, स्वतःची केअर करणं, स्वतःच्या जीवाबद्दल त्यांना समजणं आणि ते आर्थिकदृष्ट्या स्वतःहून कसे पायावरती उभे राहू शकतील का, हा एकच प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून हा करायला पाहिजे. आणि याच्याकरता माझ्या मते आपल्या एरियातली गरज आहे आत्ता तरी की आपल्याला हे एक वेगळं सेंटर डेव्हलप करायचा प्रयत्न चालू होता, पण कोणी स्पेशालिस्ट इथे यायला अवेलेबल नाही आहेत. पण कोणी ऑक्युपेशनल थेरपिस्ट, स्पीच थेरपिस्ट किंवा दुसरे थेरपिस्ट मिळाले तर आपण हे सेंटर थोड्या दिवसांनी Mahadमध्ये चालू करूया. कारण हा ही जी काय तुमचा आता पटच जी काय नंबर आहे हा नंबर खूप कमी आहे, कारण बरेचसे पालक शक्यतो इथे पाठवायला घाबरतात किंवा विचार करतात की नाही माझ्या मुलाला मतिमंद म्हटलं जाईल, मी इथे येणार नाही आहे. पण ॲक्च्युली त्यांनी इथे इथे येऊन इथे येऊन ह्या मुलांमध्ये जरी इंटरॅक्शन केली, भले आपल्याला वेगवेगळी स्पेशल स्कूल आणि वेगळं हे नाही आहे, पण ॲटलिस्ट ही सुरुवात तर आहे आणि ही सुरुवात आपण कशी पुढे न्यायचं याच्याकरता आम्ही सगळे प्रयत्न करू. आणि तुम्हाला याच्या पुढे केव्हाही जर काही हेल्थ चेकअप असेल, काही इश्यूज असतील, आमच्यापैकी कोणालाही अप्रोच करा, आम्ही सगळे अवेलेबल आहोत.
त्यांच्या पॅरेंट्सचा नेहमी बर्डन असतं की आपली आपल्या पाल्यांची मुलांची काळजी कशी घेत घेता येईल. तर आजच्या या शाळांसारखा खरंच हा स्तुत्य उपक्रम आहे की तुम्ही करायची सुरुवात केलेली आहे आणि आमच्यासारखे डॉक्टर म्हणजे बिंग अ फिजिशियन म्हणजे डॉक्टर हृदयरोग तज्ञ या नात्याने मी माझी जर काय जबाबदारी तुम तुम्हाला सोपवायची असेल तर तुम्ही नक्कीच माझ्यावर सोपवू शकता. तर माझ्या मी पर्यंत जेवढं काय मदत करायचं असेल, फॉर एक्झाम्पल जर त्यांच्या हृदयाच्या काही तपासण्या करायच्या असतील, बऱ्याचशा यातल्या लोकांना हृदयाचे देखील त्रास असतात, तर मी त्यांची free of cost E C G म्हणा, टू डी इको म्हणा, मी आत्ताच आमचे जे हॉस्पिटलचे कार्डिओलॉजिस्ट आहेत जे पुण्यावरून येतात, आठवड्यातून दोनदा येतात, तर तुम्ही त्यांना पण रिक्वेस्ट केली की सर आपण आपल्याला या मुलांसाठी नक्कीच काहीतरी करायला पाहिजे. तर ते फॉरेनला होते, तर त्यांनी मला फॉरेनवरून मेसेज दिला की तू किती जरी मुलं आली ना तरी चालते, मी सगळ्यांचे free of cost two D इकोचे report करून देईन. तर तुम्ही कधी बेझिझक मला फोन करा. या मुलांची काळजी त्यांच्या पालकांना असं नाही वाटायला पाहिजे की ते एकटे आहेत आणि मुलं एकटे आहेत, तर आपण सगळे त्यांच्यासोबत आहोत आणि हाच आपण मेसेज पूर्ण समाजामध्ये देऊ. आणि मी डॉक्टर शेखरांना पण सांगतो, माझी देखील कधी मदत लागली तर मला तुम्ही कळवा, आम्ही आहोत.
आमचं असोसिएशन आहे.
डॉक्टर असोसिएशन Mahad आम्ही आहोत, कन्सल्टंट असोसिएशन आहे, तुम्ही कधीच त्यांना एकटं पडून देऊ नका. Thank you.
खरं म्हणजे या मुलांमध्ये आपण आनंद वाटून द्यायला पाहिजे. मग त्यांचा आनंद आपल्याकडे घ्यायचा आणि आपण त्यांनाही द्यायचा, हे पालकांनी पहिलं केलं पाहिजे.
सायलेंटला टाका, सायलेंटला.
पालकांचं काम जे आहे ते जोपर्यंत आपण आपल्या मुलाला चांगल्या क्वालिटीचं, म्हणजे आता तर सध्या या नवीन युगामध्ये प्रत्येक मुलाला आईवडिलांकडनं जे शिक्षण मिळत असतं तेवढंच शिक्षण शाळेमध्ये सुद्धा त्या त्या योग्यतेचं मिळत असतं. तर त्याकडे दुर्लक्ष न करता आपल्या मुलाची प्रगती कशी होईल याकडे पालकांनी अतिशय चांगल्या प्रकारचं लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी जितकं काही करता येईल तेवढं त्यांना प्राधान्य देऊन तुम्ही केलं पाहिजे. मला वाटतं हा जो त्यांचा आनंद आहे हा सगळीकडे द्विगुणित व्हायला पाहिजे आणि ह्या मुलांमध्ये आपण सर्वांनी मिळून त्यांच्या आनंदात सहभागी व्हायला पाहिजे.